आता झाडू मारायचे ना परत काय खाली घेशील?
हो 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 मारतो.
ते लंगोट आणि हे बाकी आहे ना.
5 मिनटं बस आणि मग जा.
तहान लागले मला, पाणी चालू. आणि माझं काय झालं माहिती, जे माझं हे कामं वाढले आता ते ते बघा कामं वाढलेत माझे.
काय?
त्याच्याने काय होतंय, माझं दमायला होतं. तुला माहिती आहे ना मला.
हो माहिती आहे ते तर आहे.
मला तिथे बसायला होत नाही
नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय रात्री उशिरा. ते तर ॲज युजल रोजसारखंच झालं आहे. बाबूची थोडी तब्येत ठीक नव्हती, तुम्हाला माहितीच आहे. कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की बाबूची थोडी तब्येत ठीक नव्हती. थोडा थोडा प्रॉब्लेम होत होता, डोळ्यातून थोडंसं घाण वगैरे आणि खूप जास्त येत होते आणि आम्ही त्यामुळे डॉक्टरकडे घेऊन गेलो आणि तर रॅशेस झाले होते पायाला वगैरे, तर त्यासाठी खूप हालत खराब होती त्याची, झोपत नव्हता. आता झोपला आहे, हे बघा आता झोपला शांत. आणि सोनल आतमध्ये आवरते आणि मी थोडंसं इथे कचरा मारून घेतो आणि मग मी पण झोपेन. थोडं AC लावलं आहे कारण की हे ना गरम भरपूर होतं आहे आणि पाऊस तर पडून गेला आहे पण गरम खूप जास्त होतं आहे. आणि आजचा दिवस ॲज युजल कंटाळवाणा होताच. पहिली गोष्ट म्हणजे ऑफिसचं काम तर ते रोजचं असतं आणि घरी आल्यानंतर थोडं मी शांत होतो आज, जास्त बडबड वगैरे नव्हतं करत कारण की खूप मला कंटाळा आला होता. आज जरा शांत राहूया. मम्मीसोबत या गप्पा वगैरे नाही मारत. या लोकांना वाटलं काय झालं आहे की काय ऑफिसमध्ये, पण नाही. मला थोडंसं बोलायचं नव्हतं, गप्प होतो मी आज, काय एवढं काय म्हणजे गप्पा वगैरे नाही मारल्या त्यामुळे. आणि आता सोनल आता आवरते आतलं, बाकी सगळं झालं, आता झोपायची तयारी, कचरा म्हणून झोपणार होता. सगळं थोडं बोललं AC लावूया 5-10 मिनटं आणि तुमच्याशी गप्पा मारूया आणि मग आपला झोपूया, कारण की सकाळी उद्या ऑफिस आहे त्यामुळे. बाकी काय, सोनलचा कचरा मारून झालाय वाटतं, येईल आता एखादं इथे. सोनल, हे बघा सोनलची एंट्री झाडू आणि सुपल्यासोबत.
झाडू मारून घे, मग बाबूची कपडे धुवून घेते.
ब्लॉग बनवते मग.
बनव बनव.
हां मग ब्लॉग पण बनवायचा आणि झाडू पण मीच मारायची. वा शाबाश, बरोबर आहेस तू, शान आहेस बरोबर.
मग काय, मग काय कोण करणार मग?
जा झोपायचं नाही तुला.
झोपायचं आहे कपडे.
बाबूजी कापडे कुठले जातात राहिले?
हां, छोट थोडीशी बाकी आहे, एकच लंगोट आणि हे आहे ना, ते झालं. मगाशी घातलं होतं,
ओके मग पिळून मारू का? पाय खाली ठेव ती बॅग.
मगाशी घातलं होतं ना, वरतीच घेऊन जाती बाई. आता झाडू मारायचे ना परत काय खाली घेशील?
हो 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 मारतो.
ते लंगोट आणि हे बाकी आहे ना.
5 मिनटं बस आणि मग जा.
तहान लागले मला, पाणी चालू करायचं
टिपिकल आजीबाई वाटते ना. हां
एकदम.
बघा कसे केस झालेत, कसा अवतार आहे. काय बायको,
झाडू झाडू साईडला कर, झाडू साईडला कर तुला. ए हां, ते पंखा हलताय मोराची पिसा.
मोराची पिसा एसीचा फ्लो येतो तिथे. हे बघा, एसीचा फ्लो नाही हलताय ते.
छान मला भिजल्याचं पण बघायचं.
झोप येते ना?
नाही.
जर झील उठला ना तर आपल्याला हैराण करेल.
खेळायचं मन करते आता मला.
मग खेळ, त्याला उठव, आम्ही झोपतो जाऊन. जाऊन झोपतो.
म्हणजे ना थंडी आहे तुला.
मग झोप ना जाऊन.
मला आवडत नाही.
ते एकच लंगोटे राहू दे ना, एक आहे तर.
नाही, शीची आहे.
मग ते पाणी टाकून धुवून टाक, बाकी राहू दे तशीच.
झालं सगळं काम आता.
मग लादी नको पुसू, कचरा मारतो मी.
लादी तर नाही पुसायला नाही होत. कचरा तर माहिती कशी दोन्ही कचरा मिळाला नाही तुम्हाला.
हो हो हो, आवरी असेल. सोनल थकली काम करून करून.
तर एक वाजता काय बोलतोयस?
हां, नाहीच होणार, उशीर व्हायला की कंटाळा येतो.
नाही होते. मग झोप येत नाही मला.
मगासून 9:30 वाजल्यापासून तुम्हाला सांगतो जेवण बनवा जेवण बनवा, तर तुम्ही कोण बनवायला तयार नव्हतं.
काय करत होतो मामी? मी कपड्यांचं बघत होते.
मग तुम्ही सकाळपासून काय करतो देव जाणे.
मग
मग एक जण काय, एक जण एकाला सांभाळा, एक जण एक करा ना. आता मगासून मी याला पुसून घेतलं ना त्याला. आता मगाशी मी पुसलं त्यामुळे तुम्हाला झालं ना बरं.
बघ, मी सांगतो काय केलं.
पुसलं, झोपलं.
सकाळी मी कपडे धुतले बाबूचे.
हां.
ठीक आहे. बाबूचे कपडे धुत होते तेव्हा मम्मी डब्याचं करत होते. डब्याचं करत होते. काय करत
डब्याचं कधी करत होती? तो उठेल ना.
होते? डब्याचं करत होते. काय करत होते मम्मी? मी कपड्याचं केलं.
मी जेव्हा निघालो तेव्हा कुठे काय करत होती तू? तिथे होती काय काहीतरी करत होतीस, आता आठवत नाही मला पण.
कपडे सुकत टाकत होते ना, काहीतरी करत होते.
कपडे सुकत घालत नाही. हां, त्यानंतर काय केलं तुम्ही दोघांनी?
हां,
एक जण जेव्हा इथे असतो तर एक जण तिकडे जा ना, मॅनेजमेंट करा ना, मॅनेज करा ना काहीतरी. तो रडतो एकाकडे नाही राहत तर त्याने इकडे या आणि त्याने तिकडे जा.
आम्ही दोघे बसत पण नाही, एकेकडे बघतो, एकेकडे बघतो.
हां, मग तरी पण का नाही आवरत कामं?
नंतर मग मम्मी झोपायला गेली.
हम्म,
तू गेल्याच्या नंतर ना, हा तू गेल्याच्या मम्मी झोपायला गेली.
हम्म,
मम्मी दूध पाजत पाजलं, मग तो तेव्हा बरं नाही ना त्याला.
हम्म,
मग ते शेण सून करत होतं सारखं सारखं, ते सगळं झालं.
हम्म, हम्म,
मग मम्मी आली, मी जात होती. हां, मी घावणे बनवले.
हम्म,
मम्मीने पोहे केले होते ना, मला पोहे नाही खायचे होते, मी घावणे बनवले.
हम्म,
तो झोपेपर्यंत घावणे खाऊन घेतले मी.
हम्म,
खाऊन घेतलं तर मी बोलली आंघोळीला जाय. आंघोळीचं पाणी तापलं होतं, तो बंद केलं, तो उठला, बंद करून टाकलं पाणी.
हम्म, हम्म.
मग त्याला दूध पाजलं, शिशी साफ केली.
तो मम्मीकडे किती वाजता आंघोळ करायचीस?
7 वाजता.
सकाळी 7 वाजता उठायचीस?
7:30ला. हां, उठायचं.
मग रात्रीभर झोपायची?
हां, 11:30ला आम्ही झोपायचो, मी आणि बाबू सगळे झोपायचो 11:30ला.
आणि आणि मग उठायचं रात्री 3 वाजता?
एक वाजता, मग त्या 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 1 वाजता, मग 3 वाजता, असं मध्ये मध्ये उठायचो मग.
मग तू पण उठायचीस आणि मग झोपून दूध पिऊन झोपायचा.
हां, तो उठणार. हां, 11:30 सगळी कामं होतात.
हम्म,
आता नंतर मग आपल्याला हे होतं ना, मग आता तो उठणार, मग मला झोपायला नाही भेटत.
हम्म,
तो प्रॉब्लेम होतो.
हम्म.
मम्मीकडे बरोबर साड्या मम्मी तिकडे.
जातेस मम्मीकडे?
हो.
जा मग.
आणि मग तू परत घेऊन येशील मला तू.
नाही घेऊन येणार आता, नाही घेऊन येणार. मी बोललो ना तुला मगाशी, नाही घेऊन येणार, खरंच नाही घेऊन येणार.
तू बाय.
जायचं जा. इथे मगजमारी करण्यापेक्षा, रात्री उशीरपर्यंत जागण्यापेक्षा, एक एक वाजेपर्यंत जागण्यापेक्षा.
तो विषय चालू होता पण नको आता, त्याची धावपळ होते. त्याला इकडून तिकडून कुठे नाचवू मी?
ते तर आहेच ना.
तू पहिलाच बोलला असता नको येऊ म्हणून थांबली असते मी, 21 तारखेला आली असती. त्याच्या आधी, लास्टच्या आधी 21 पर्यंत थांबली असते मी. गोंडू खोंडू खोंडू. तू यायचं शनिवारी रविवारी रात्रीचं भेटायला, नाही ऑफिस सुटल्यावर. पूर्ण टाइम येतो ना, शनिवारी सुट्टी असते ना, इकडे यायचं मग.
ठीक आहे, बघूया. काही लस देऊन झाल्यानंतर जा मग.
कारण की मम्मीला नाही होत PRATHAMESH, तिचे पण पप्पांचं पण असतं ना. आणि माझं काय झालं माहिती, जे माझं हे कामं वाढले आता यायला, ते बाबा कामं वाढलेत माझे.
काय?
त्याच्याने काय होतं, माझं दमायला होतं आणि तुला माहिती आहे ना मला.
हो माहिती आहे, ते तर आहे.
मला तिथे बसायला होत नाही अजून. मला दुपारी उठणं कुठं दुखायला लागलं. म्हणून मला
काय तिची पण तब्येत थोडी ठीक नाही.
किती
आता दोघांचे, बाबूची काल होती हालत खराब आणि आज सोनलची हालत खराब आहे.
नाही काय दुखायला लागलं मला अचानक.
तुला बोललो होतो डॉक्टरकडे जा म्हणून, आईच ऐकत नाही अजिबात, डॉक्टरकडे जायला मागत नाही. तुला सांगितलं चल चल डॉक्टरकडे चल, तर नाही ऐकत.
आणि ना मला मला असं वाटतं स्किन दुखते माझी.
मग सांगितलेलं ऐकणार नाही अजिबात. तिला तेव्हाच सांगितलं डॉक्टरकडे जायला म्हणून. ऐकलंस तू माझं? ऐकलंस की नाही?
पण दुखतंय बाबा मला.
ऐकलंस की नाही माझं? तुला बोललो होतं की नाही डॉक्टरकडे जाऊया म्हणून. तो बघ, तो उठतोय बघ.
तो उठणारच तो, तो बांधून द्यायचा.
आता तर झोपला 5-10 मिनिटापूर्वी.
अरे बाबू, त्याला दूध पाहिजे.
मग चल आवर जा, चल चल.
मी आवडते दुधाचा बघते.
मी पण ब्लॉग आता संपवतो, जास्त मोठा नाही करत. त्यांना पण सांगतो की आता आमची हालत खराब झाली, आम्हाला झोप येते. चला
तू उठला, जाते.
तर चला गाईस, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. सोनल पळायला तिकडे, बाबूला सांभाळायचं काम माझं. तर चला बाय, गुड नाईट. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर फेसबुकवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका. तर चला गाईस बाय. हा बघा, हा बघा हलतोय बघा, चुळबुळ करतोय बघा, आवाज आला तर उठलाय. आता मला जायची ड्युटी आहे, तर चला बाय.